वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरात पाच मित्रांनी एकत्र येत चक्क स्मशानभूमीचे उदात्तीकरण करून मित्र प्रवीण देशमुख यांचा वाढदिवस एका अनोख्या पद्धतीने साजरा केला. या मित्रांना एकत्र आणण्याची जबाबदारी नगरसेवक अनिल गावंडे यांनी केली, तर त्यांच्या विनंतीला मान देऊन या पाचही मित्रांनी ती जबाबदारी स्वीकारली. आपला मित्र प्रवीण देशमुख यांचा वाढदिवस एका अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा त्यांनी ठरवलं. यावेळी गणेश राठी या पहिल्या मित्राने स्मशानभूमीच्या शेडची जबाबदारी स्वीकारली, तर पुरुषोत्तम चितलांगे या दुसऱ्या मित्राने पाण्याची टाकीची जबाबदारी स्वीकारली. तसेच तिसरा मित्र संजय मिसाळ यांनी विजेचे 9 खांब उभारणी करून लाईटची व्यवस्था केली, तर चौथा मित्र प्रवीण देशमुख यांनी सबमर्सिबल मोटर पंप उपलब्ध करून दिले आणि पाचवा मित्र उन्मेष भोजने यांनी स्मशानाचे ओटे बांधून आपली जबाबदारी स्वीकारली.
देशमुख आज यांचा वाढदिवस असताना आज मी माझ्या मनात अशी कल्पना आली की बुवा लोक कुठे कोणी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वाढदिवस करतात, कोणी कुठं आपला वाढदिवस करतात, पण माझ्या मनात एक आलं की बुवा हे स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीमध्ये आपल्याला आगळा वेगळा वाढदिवस साजरा करायचा. इथं लोक मेल्यावरच येतात, पण माझ्या मनात असा इच्छा होती की जिवंतपणी लोकांच्या इथं मसणघाईमध्ये वाढदिवस म्हणा कोणते कार्यक्रम इथं व्हायला पाहिजे. आणि इथं मला काही दानशूर लोकांनी या स्मशानभूमीमध्ये यायला रस्तासुद्धा नव्हता, इथं लाईनची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती, इथे जे वटे होते या वट्यावर सरण रसालासुद्धा जागा नव्हती. पण काही दानशूर लोकांनी मला इथं येऊन हे या कामासाठी हातभार लावला. मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो.
आज आमचे मित्र प्रवीणभाऊ देशमुख यांचा स्मशानभूमीमध्ये प्रथमच मंगरुळपीर तालुक्यात नाहीत तर आपल्या जिल्ह्यात आणि भारतातसुद्धा आतापर्यंत कोणीही वाढदिवस स्मशानामध्ये साजरा केलेला नाही. तरी या स्मशानभूमीचे एक वैशिष्ट्य आहे, यांनी जे डेव्हलपमेंट केले त्यांनी माननीय अनिलभाऊ गावंडे नगरसेवक भाजपा यांनी आजपर्यंत जेवढेही प्रोग्राम केले स्मशानभूमीमध्येच हे त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे आजच्या मंगरुळपीर तालुक्यामध्ये एक अनोखा आणि वेगळा वाढदिवस आज साजरा करत आहोत.
आमचे मित्र प्रवीण बापू देशमुख यांचा वाढदिवस साजरा हिंदू स्मशानभूमीतील प्रभाग क्रमांक 1 मध्ये मोठ्या उत्साहानं पार पाडला. त्याचे कारण असे होते की त्यांनी त्यांच्या वडिलाच्या आणि त्यांचे जे सासरेबुवा आहे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथं जेटपंप, पूर्ण साहित्य, पाण्याची टाकी हे दान केले. आणि तसेच आमचे मित्र संजीवभाऊ मिसाळ यांनी सुद्धा त्यांचे वडील आपले आजोबा त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पूर्ण लाईनची व्यवस्था रोडवर करून दिली, पूर्ण साहित्य त्यांनी दिले, पूर्ण लाईट केबल त्यांचे मजूर येऊन त्यांनी स्वतः फिटिंग करून सर्व लाईनची व्यवस्था करून दिली. तसेच माझ्या सर्व मित्रांना आणि पूर्ण गावातील नागरिकांना आव्हान आहे की हिंदू स्मशानभूमीतील जो काही आता इथं विकास करायचा आहे त्यासाठी आपल्या फुल नाही फुलाची पाकळी द्यावी.
या पाचही मित्रांनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. शासनाच्या निधीची वाट न पाहता या पाचही मित्रांनी स्मशानभूमीचे उदात्तीकरण करून समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. यामुळे शहरात या पाच मित्रांच्या मैत्रीची चर्चा चांगलीच रंगली आहे. यावेळी या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाचे विदर्भ अध्यक्ष अश्विन विटेकर अकोला तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.